साठी मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन आणि मोठे अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर बघा, आदिती तटकरे मॅडम यांची मोठी घोषणा झालेली आहे. तर लाडक्या बहिणींना जे आहे तर लाडक्या बहिणींना लवकरच मिळेल गिफ्ट. तर बघा, पंधराशे तुम्हाला आलेले होते अगोदर, ठीक आहे. तर तुम्हाला आता तीन हजार रुपये येणार का? तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, खरं तर एप्रिलचा हप्ता नुकताच जमा करण्यात आलेला आहे. अशामध्येच मे महिन्याच्या हप्त्याबाबत विचारणा होऊ लागलेली आहे. त्याचे कारण असे आहे, प्रसारमाध्यमांमध्ये एप्रिल आणि मे दोन्हीही मिळून सोबत तीन हजार रुपये दिले जाणार असे बोलले जात होते. बघा, तीन हजार रुपये देणार असे बोलले जात होते. तसेच पुढे बघा, विचारणा होऊ नये लागलेले याचे कारण असे, प्रसारमाध्यमांमध्ये एप्रिल आणि महिन्याचे दोन्ही हप्ते तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे बघा मोठी योजना ही. आणि बघा, आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी ट्विट करून सांगितलं आहे, बघा, राज्यातील महायुती सरकारसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये दिले देण्यात येत असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केलेले होते. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार, तर याकडे सर्वांची लक्ष लागलेलं आहे. सरकारसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे राज्यातील, तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्यात येतील असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळतील या प्रतीक्षेत असताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, बघा आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे, या राज्यातील योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. परंतु बघा, विधानसभा निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन जे आहे महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. परंतु लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळतील या प्रतीक्षेत असताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींसाठी इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा की लाडक्या बहिणींना बघा जे आयुक्त आहेत नयना गुंडे यांनी उपस्थित केलेले आहे. बघा, क्रेडिट कार्डप्रमाणे रुपे कार्ड. आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत की लाडकी बहीण योजनेला बळकटी देण्यासाठी लाभार्थी महिलांना बघा रुपे कार्ड दिले जाणार आहे. यासाठी बँक ऑफ महाराष्ट्रासह काही इतर बँकांशी करार करण्यात आले आहेत. महिलांना क्रेडिट कार्डप्रमाणे रुपे कार्ड वापरता येणार आहे. मात्र रुपे कार्डसाठी काही निर्बंध देखील घालण्यात आले आहेत बघा. तर ते काय निर्बंध आहेत ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, या कार्डसाठी काही निर्बंध घालण्यात आले आहेत. त्याच्या मद्य दुकाने आणि पानटपऱ्यांवर हे कार्ड वापरता येणार नाही बघा, असेही मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. तसेच बघा, लाडकी बहीण योजनाबाबत नियोजन वेळच्या वेळी पैसे कसे दिले जातील याची काळजी घेतली जाईल असे अजित पवार साहेब यांनी म्हटलेले आहेत. बघा, वेळेच्या वेळी नियोजन, ठीक आहे. तर अशी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला माता बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्वांसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत, तसेच पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारे बघा, मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि व्हिडिओला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व ताईंना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त मा माता बहिणींपर्यंत, ताईंपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओच्या माध्यमातूनच आपण नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती लाडक्या बहिणींसाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे मोठी योजना ठरलेली आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट ठरलेली आहे. Superhit superhit super hero ही योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आतापर्यंत महिलांना पंधरा पंधरा हजार रुपये सर्व टोटल जे हप्ते आहेत दहा हप्ते आणि तुमचा अकरावा हप्ता जो आहे तो अकरावा हप्ता मे महिन्याचा जो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भात पण मोठी चर्चा सुरू झालेली आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. आणि बघा, त्यातच त्यात आता युद्ध पण सुरू झालेले आहे. त्यामध्ये बघा, अशा प्रकारे मोठ्या पाकिस्तानवर सुद्धा गोळीबार चालू सुरू आहे. आपल्या सैन्याचा पण मोठ्या प्रमाणावर हे चालू आहे. ठीक आहे, त्यामध्ये आपले जवान पण शहीद झालेले आहेत, भरपूर जवान पण आपले थोडेफार जवान गेलेले आहेत. म्हणजे असे भरपूर काही त्यांना आपण वीर श्रद्धां श्रद्धांजली देऊ शकतो. वीर जवान शहीद झालेले आहेत. तर मोठ्या प्रमाणावर आता नरेंद्र मोदी साहेब जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता पाकिस्तानचं काही खरं नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आप आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. अशा प्रकारच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती देण्याचा प्रयत्न मी सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजना ही सुपरहिट सुपर हिरो झालेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींना गुड न्यूज गुड न्यूज मिळालेली आहे. बघा, गुड न्यूज आहे.
मोठी बातमी आहे, मोठी गुड अपडेट आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओच्या माध्यमातूनच आपण नवनवीन आणि लेटेस्ट अपडेट, नवीन माहिती घेण्याचा प्रयत्न सर्वप्रथम चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त करत असतो. लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट, बारीक सुरीक माहिती जी बी असते, महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्या ज्या बहिणींनी आधार डी बी टी केलेले नसेल, आधार कार्ड नंबरशी लिंक केलेले नसेल, ते त्यांनी आधार कार्ड लवकरात लवकर करून घ्या. हे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणारच नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत त्यांनी बँकेत जाऊन, ग्राहक केंद्रात जाऊन त्यांनी आपल्या बँक आधार सीडिंग करून ठेवा. आधार सीडिंग केल्यानंतरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. सर्व महिला, सर्व माता बहिणी, सर्व ताई खुश झालेल्या आहेत. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर ही अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट असणार आहे आणि जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन अपडेट आणि जास्तीत जास्त माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, तुमचा जो अकरावा हप्ता आहे, अकरावा हप्ता तुम्हाला आता पंधराशे सुद्धा मिळू शकतो किंवा एकवीसशे सुद्धा जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींवर आता मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना जी सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला एकवीसशे सुद्धा हप्ता मिळू शकतो मिळालेल्या माहितीनुसार, परंतु पंधराशे तर तुम्हाला मिळणारच आहेत, परंतु एकवीसशे सुद्धा मिळू शकतो. आणि हा जो हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याच्या शेवटी शेवटी सुद्धा जमा होऊ शकतो मे महिन्याच्या. त्यामुळे बघा, एप्रिलचा हप्ता कसा जमा झाला तुमचा आणि तसा तुमचा हा जो मेचा हप्ता आहे हा मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींना तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला पैसे येणारे आहेत म्हणजे येणार आहेत. अशा प्रकारे तुमचे जे अपूर्ण कामं आहेत, के वाय सी आहेत, डी बी टी आहेत, जे जे तुमचे कामं कागदपत्रांमध्ये त्रुटी असतील ते तुम्ही व्यवस्थित बँकेत जाऊन, ग्राहक केंद्रात जाऊन तुम्ही सर्व कामे व्यवस्थित करून ठेवा. म्हणजे तुम्हाला नवनवीन जे मा जे सरकारद्वारे डी बी टीद्वारे पैसे येतात ते डी बी टी तुम्ही व्यवस्थित बँकेत जाऊन सण व्यवस्थित करून घ्या. म्हणजे तुम्हाला नवनवीन जे सरकारकडून योजना असतात सर्व माहिती तुम्हाला सर्व ज्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना सर्वात मोठे लाडक्या बहिणीसाठी मोठं गिफ्ट मिळालेलं आहे. मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.